मराठा आरक्षणाचा गुलाल लोणावळ्यात उधळा, दीपक केसरकरांचं सूचक वक्तव्य. जरांगेंची मागणी मान्य केल्याचे संकेत, तर हुरळून जाणार नाही, सगळे सोयऱ्यांचा जी आर घेऊनच या, जरांगेंचं विधान. जरांगेंच्या मराठा आरक्षण यात्रेला पुण्यात मोठा प्रतिसाद. आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही, जरांगेंचा ठाम निर्धार, तर टिकणारं आरक्षण देऊ, संयमानं घ्या, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. मराठा आरक्षणाच्या क्युरेटिव्ह पिटिशनवर काही वेळातच सुप्रीम कोर्टाचा निर्णय येणार. कोर्ट सकारात्मक निर्णय देईल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. रोहित पवारांची गेल्या आठ तासांपासून मुंबईत ईडीकडून चौकशी. शरद पवार राष्ट्रवादी कार्यालयात, ईडी कार्यालयाबाहेर शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक. जयंत पाटलांचा प्रदेशाध्यक्षपदाचा कार्यकाळ संपला. आमदार अपात्रतेप्रकरणी अजित पवार गटाचा मोठा दावा, तर पुढील निवडीपर्यंत मीच प्रदेशाध्यक्ष, जयंत पाटलांचं प्रत्युत्तर. बंगालनंतर पश्चिम बंगालमध्ये पंजाबमध्ये काँग्रेसला धक्का. आम आदमी पार्टी लोकसभा निवडणूक स्वबळावर लढणार, मुख्यमंत्री भगवंत मान यांची घोषणा.